सन्माननीय प्राचार्य श्री पालवे सर, उपमुख्याध्यापक श्री शिंदे सर, पर्यवेक्षक श्री शिंदे सर, सौ अनिता पाटील मॅडम, सौ कांबळे मॅडम, तसेच कार्यालयीन प्रमुख सौ वीणा कडू मॅडम, त्याचप्रमाणे सर्व मराठी विषय शिक्षक आणि इथे जमलेल्या माझ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना कल्पना आहे की आज आपण मराठी भाषा विषय प्रदर्शनाच्या निमित्ताने येथे एकत्र आलो आहे. खरोखरच आपले मुख्याध्यापक आणि उपमुख्याध्यापक यांच्या कल्पनेतून साकारलेला हा कार्यक्रम इतका यशस्वी होईल असं वाटलं देखील नव्हतं, परंतु हा कार्यक्रम चालू असताना खरोखरच खूप आनंद होत आहे. आणि विशेष म्हणजे ज्यांच्यासाठी हे सर्व आम्ही घाट घातलेला आहे त्या विद्यार्थ्यांचा मिळालेला भरभरून प्रतिसाद हा खरोखरच खूप मोलाचा आहे. आज आपण बघतो आहे की सर्वत्र ओरड होते आहे की मातृभाषेचा, म्हणजे आपण महाराष्ट्रातले मराठी भाषा बोलणारे आणि मातृभाषा ही प्रत्येकाला चांगल्या प्रकारे अवगत झाली पाहिजे. तुम्ही घरी बोलता, परंतु आपल्या भाषेमध्ये ज्यांनी ज्यांनी, ज्या ज्या साहित्यिकांनी, ज्या ज्या लेखकांनी, ज्या ज्या कवींनी, ज्या ज्या नाटककारांनी कार्य करून ठेवलेलं आहे ते आपल्याला माहीत आहे का? तुम्ही शाळेतील क्रमिक पुस्तकं वाचता किंवा अभ्यासता, मराठीचं पुस्तक तुम्हाला वाचायला आवडतं, पण असं बघायला मिळतं की ते पाठ्यपुस्तकातील धडे फक्त परीक्षेसाठीच आपण वाचायचे आहेत का? तर नाही, त्यांचा आपल्या जीवनामध्ये आपण अंगीकार करायचा आहे. लेखक म्हणजे आपल्यापैकीच एक असतात, परंतु त्यांच्या ठिकाणी असणारी प्रतिभा, त्यांच्या ठिकाणी असणारी सृजनशीलता आणि त्यामधून जगामध्ये किंवा समाजामध्ये आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींचं चित्रण त्यांच्या लेखनामधून होताना दिसून येतं. मग आपण पण माणूस आहोत, आपण पण उघड्या डोळ्याने या समाजामध्ये वावरतो, आपल्या पण आजूबाजूला अशा घटना घडत असतात, आपण पाहत असतो. मग आपल्याला का बरं असं सुचत नाही? मग तुमच्यामध्ये ज्या काही क्षमता आहे, मी असं म्हणणार नाही की सर्वच विद्यार्थ्यांनी लेखक व्हायला हवं, सर्वच विद्यार्थ्यांनी कवी व्हायला हवं, परंतु काहींमध्ये ती उपजत काय आहे, उपजत ते गुण आहे. मग त्या गुणांना कुठेतरी वाव मिळावा, त्या गुणांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं, यासाठी हे सर्व आहे. मग मराठी भाषेतील जे लेखक आहे मराठी भाषेतील जे कवी आहे ते तुमच्यापर्यंत जाऊन पोहोचले पाहिजे. मग मराठी भाषेमध्ये कोणते म्हणजे साहित्यात कुठले पुरस्कार दिले जातात, त्या पुरस्कारांचं नाव तुम्हाला माहीत असलं पाहिजे. मग आपल्या महाराष्ट्रामधील कोणकोणत्या लेखकांना कुठले कुठले पुरस्कार मिळालेले आहेत याची तुम्हाला ओळख व्हावी. आणि आम्ही तुम्हाला हे जे करायला जे तुम्ही तक्ते वगैरे बनवून आणले ते करायला तुम्हाला सांगितलं, मग या निमित्ताने तुम्ही अगदी बारकाईने काय केलं, वाचन केलं, बरोबर आहे की नाही? जे की आज तुम्हाला अजिबात आवडत नाही, वाचायला तुम्ही लोक कंटाळा करतात, पोपटासारखे मात्र बोलतात परंतु वाचायला कंटाळा करतात. आपले जेवढे पण थोर मोठे होऊन गेलेले आहेत, समाजसुधारक असतील, क्रांतिकारक असतील किंवा जे थोर मोठे साहित्यिक असतील, त्या लोकांनी अधिकाधिक वाचन केलं आणि त्यामुळेच ते मोठे झालेले आहेत. मग आपल्याला पण वाचायला हवं ना, आपण पण वाचायला हवं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सांगितलंच आहे, वाचाल तर वाचाल. मग या स्पर्धेच्या युगामध्ये जर तुम्हाला टिकायचं असेल तर तुम्हाला तुमच्याजवळ ज्ञान असणं आवश्यक आहे. बघा, जसं तुम्ही घरी एखादी घटना जर दोन चार मुलांनी पाहिली असेल तर ते त्याविषयी चर्चा करतात आणि तुम्हाला त्याच्याविषयी माहितीच नसेल तर तुम्ही त्या चर्चेमध्ये सहभागी होऊ शकतात का? नाही होऊ शकत, बरोबर आहे ना? कारण त्या गोष्टींविषयी तुम्ही अनभिज्ञ असतात. म्हणून तुम्ही वर्तमानपत्र वाचा. आज अगदी जेव्हा शाळेमध्ये किंवा वर्गामध्ये विचारलं जातं की कोणाकोणाच्या घरी वर्तमानपत्र येतं रे, तर खूप खेदाची गोष्ट आहे की दोन चारच हात फक्त वरती दिसतात. बघा, वर्तमानपत्र वाचा, आपल्या आजूबाजूला काय घडतं आहे ते बघा, क्रमिक पाठ्यपुस्तकं वाचा. तुम्हाला शिकवत असताना तर आम्ही सांगतोच की हा हा धडा, ही ही कविता ह्या या पुस्तकातून घेतली आहे. मग आपल्याकडे ग्रंथालय आहे, तुम्हाला एक दिवस दिलेला असतो प्रत्येक इयत्तेला, वर्गाला, मग तुम्ही जाऊन ते पुस्तक तरी किमान बघण्याचा प्रयत्न करता का? मग तो तुम्ही करायला पाहिजे, हा उद्देश आहे बघा. मग वाचनाची गोडी तुम्हाला लागली पाहिजे, अधिकाधिक तुम्ही वाचन केलं पाहिजे. वाचा, तुम्ही भरपूर वाचा, म्हणजे तुम्हाला माहिती मिळेल. वाचनाचे देखील खूप सारे प्रकार आहे, परंतु तुम्हाला जे आवडत असेल, आता तुमचा माझ्यासमोर बसलेला जो वयोगट आहे तो साधारणतः पाचवी सातवी पर्यंतचा आहे किंवा आहेत आठवी नववीच्या पण मुली असतील. पण तुम्ही मग गोष्टीची पुस्तकं वाचा किंवा दुसरी काही तुम्हाला जे आवडत असेल तुमच्या आवडीप्रमाणे ते वाचा. वाचनाविषयीचा तुम्हाला मी माझा एक किस्सा सांगते की तुमच्यासारखीच मी सहावी सातवीला होती आणि तेव्हा उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुमची आई पण वाळवण करते ना, काही वडे, पापड, कुरडया, वेफर्स वगैरे बनवते ना, तर तसंच माझ्या आईने पण वेफर्स बनवण्याचं ठरवलं आणि तिने बिचारीने बाजारातून बटाटे वगैरे आणले, रात्रभर ते त्याचं काय ते त्याची साल काढणं, त्याचे चिप्स केले, ते रात्रभर तुरटीच्या पाण्यात ठेवले. सकाळी उठून तिने ते उकडवले आणि एक एक करून ते दोन खाटेवर सुकायला टाकले. मला सांगितलं, उन्हाळ्याची सुट्टी म्हणजे एप्रिलचे दिवस होते, मला सांगण्यात आलं की ही खुर्ची आहे, मी आता जेवण बनवते, तू ते सांभाळायला बस. मला गोष्टीच्या पुस्तकांची खूप आवड होती. तेव्हा आमच्या वेळेस दुकानामध्ये 10 पैसे तासिकेवर पुस्तक मिळायचं आणि त्याच्यातून मी एक बिरबलाचं पुस्तक आणलं होतं आणि मी ते वाचत बसले. आईने राखायला एक काठीपेटी दिलेली होती, पत्र्याची घडीची खुर्ची होती, त्याच्यावर बसली आणि एक गाय आली, एक खाट पूर्ण खाऊन गेली. माझं लक्ष नाही, मी वाचनामध्ये अतिशय दंग होती. त्यानंतर आईने सहज वरून बघूया बरं, तर एका माडीवर आमचं घर होतं. तिने बघितलं, अरे एक खाट खाऊन झालेली आहे, दुसरी खाट खाते आणि ह्या पोरीचं लक्ष नाही. आणि मग तुम्ही कल्पना करा की हे सगळं झाल्यानंतर माझं घरामध्ये काय चित्र झालं असेल आणि भावंडांचं चिडवणं हे वेगळंच बघा. म्हणजे आजही मला घरगुती वेपर्स खाताना माझ्या बाबतीत घडलेला तो किस्सा नक्कीच आठवतो. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, बोलण्यासारखं खूप आहे पण वेळेची मर्यादा आहे, त्यामुळे तुम्ही सुद्धा अधिकाधिक वाचन करा, चांगलं वाचन करा आणि या स्पर्धेच्या युगामध्ये तुम्ही वाचला तर नक्कीच वाचाल असा आशावाद व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवते.